मित्रांनो नमस्कार. दिव्यांगांसाठी आता ई रिक्षाचे वाटप शासन करणार आहे. यामध्ये 50 हजारावरून आता 2.5 लाखांपर्यंत दिव्यांगांना कर्ज शासन उपलब्ध करून देणार आहे. यामध्ये शासनाने निर्णय घेतला आहे. दिव्यांग बांधवांना एकाच छताखाली प्रशिक्षण, समुपदेशन, वैद्यकीय सहायता यावर सुविधा देणारे पुनर्वसन केंद्र सर्व महापालिकांनी सुरू करावे, असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी आज दिले आहेत. विकासाचे प्रशिक्षण देणारी योजना तयार करताना कर्जाची रक्कम 2.5 लाखापर्यंत करण्यात यावी व करण्यात येणार आहे, असे मुख्यमंत्री म्हणाले.
राज्यामध्ये स्वतंत्र दिव्यांग मंत्रालय आपण सुरू करूया.
पाहूया आपण काय म्हणाले.
आणि आज आंतरराष्ट्रीय दिव्यांग दिनानिमित्त या राज्य सरकारने स्वतंत्र दिव्यांग मंत्रालय याची मी घोषणा या ठिकाणी आज करू इच्छितो.
यामध्ये दिव्यांग महामंडळाला 500 कोटी रुपयांचे भांडवल असून यासाठी अर्ज देण्याची, कर्ज देण्याची 50,000 रुपयाची अगोदर योजना होती, ती आता 2.5 लाखापर्यंत शासनाने करण्याचे आश्वासन दिले आहे. कौशल्य प्रशिक्षण देणारी योजना विभागाच्या सहकार्याने करावी, जेणेकरून दिव्यांग बांधवांना रोजगाराची संधी मिळेल, असे मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलेले आहे. दिव्यांगांना एकाच छताखाली वसतिगृहाची सोय, प्रशिक्षण, समुपदेशन, वैद्यकीय सहायता मिळावी यासाठी पुनर्वसन केंद्र देखील तयार करण्यात यावे, असेही मुख्यमंत्र्यांनी निर्देश दिले आहेत. प्रत्येक महापालिकेमध्ये असे केंद्र करण्याचे निर्देशही यावेळी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी अधिकाऱ्यांना बोलताना बैठकीमध्ये केले आहे. केंद्र सरकारच्या योजनांचा राज्यातील दिव्यांगांना जास्तीत जास्त लाभ मिळेल यासाठी विभागाने आणि महामंडळाने प्रयत्न करावे. कर्ज वाटप प्रक्रिया फास्ट ट्रॅकवर आणावी यासाठी मोबाईल ॲप्लिकेशन, हेल्पलाईन यासारख्या तंत्रज्ञानाची मदत दिव्यांगांना उच्च शिक्षणासाठी कर्ज योजना आहे. जनजागृती करण्याचे निर्देशसुद्धा मुख्यमंत्र्यांनी यामध्ये दिले आहेत. पुढे मुख्यमंत्री म्हणाले आहे की गेल्या वर्षी महामंडळामार्फत बॅटरीवर चालणाऱ्या 797 रिक्षा दिव्यांगांना स्वयंरोजगारासाठी मंजूर करण्यात आल्या. त्यापैकी 600 रिक्षांचे वाटप करण्यात आले. पण यावर्षी 667 रिक्षा खरेदी करण्यासाठी आजच्या बैठकीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी विभागास मंजुरी दिली आहे आणि लवकरच दिव्यांग मंत्रालयसुद्धा स्थापन होण्याची दाट शक्यता यामध्ये आहे. धन्यवाद.